Marathi hotspot. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.
म्हणून आपली आई ती आई आणि दुसऱ्याची आई ती आई, दुसऱ्याची आई आपल्या आईचं प्रेम, आपल्या आईची माया आपल्याला कधी देणार नाही. आज योगायोग आला म्हणून सांगते, दिवाळीचा सण आजपासून सुरू झालाय. आज वसुबारस आहे, उद्या धनत्रयोदशी आहे, परवा लक्ष्मीपूजन आहे, लगेच भाऊबीज आहे. म्हणून आई बाप बहीण भावंड ही सगळी नाती जपण्याचा प्रयत्न करा. ही नाती फार महत्वाची आहे. आताच्या काळामध्ये आपण जर बघितलं, आई बापाविषयी बहीण भावाविषयी आज लोकांना प्रेम राहिलं नाही. पण बहिणीचं भावाचं नातं किती गोड असतं. भावा ग बहिणीचं किती गोड असे नातं, ज्याला त्याला कळे एका हृदयात. भावाचं आणि बहिणीचं अतिशय जवळचं नातं असतं. पण कुणीतरी एक परघरची मुलगी घरामध्ये येते आणि संपूर्ण घरदार फोडून टाकते. पण तुम्हाला सांगते की बहीण भावंड म्हणजे कशी असतात. बहीण भावंड एका झाडाची संतर, आली परायाची नारतीन पाडील अंतर. बहीण भावंड एका भाकरीचा काला, मायेच्या हृदयात दोघांचा जन्म झाला. ती बहीण भावंड एका झाडाच्या दोन फांद्या, पण कुणीतरी एक परघरची मुलगी घरात येते, संपूर्ण घरदार फोडते. पण जी मुलगी घर फोडेल तिचं कधीच चांगलं होणार नाही. या विश्वामध्ये आई बाप बहीण भावंड यांच्यासारखं सुंदर नातंच या जगात नाही. पण आताच्या काळामध्ये बरेच भाऊ आहेत, त्यांना आपल्या बहिणीविषयी प्रेम राहिलं नाही, बहिणीविषयी माया राहिली नाही. चार चार बहिणी असतात, एकुलता एक भाऊ असतो आणि मग त्या बहिणी आईबाप गेलेले असतात. शेवटी त्या बहिणी भावाला म्हणतात, दादा या जगामध्ये आम्हाला कुणाचा आधार नाही, तू आमचा एकुलता एक भाऊ आहेस. आम्ही चौघी ज्या बहिणी आहोत त्या कुठे असतो? आम्ही चौघी बहिणी चार डोंगराच्या आड, सख्या भाऊ राया खुशाली पत्र धाड. दादा अरे आम्ही चौघी बहिणी आहोत, तू आमचा एकुलता एक भाऊ आहे, तू आमच्या घरी येऊ नको, पण एकच कर, आम्ही कशा आहोत, आमची मुलं बाळं कशी आहे याची नुसती चौकशी तरी कर. अरे आम्ही चौघी बहिणी म्हणजे कुठे राहतो? आम्ही चौघी बहिणी चार गावाच्या चिमण्या, सख्या भाऊ राया एका रातीच्या पाहुण्या. दादा लग्न अगोदर हक्कानं सांगणार हे घर माझं आहे, माझ्या बापाचं आहे, पण लग्नानंतर या घरावर आमचा अधिकार नाही दादा. लग्नानंतर फक्त एकाच मुक्कामा करता येऊ दादा, जास्त नको रे, फक्त एका रात्रीपुरतं प्रेम दाखव, एका रात्रीपुरती माया दाखव. मग बहिणीनं अशी विनंती केल्यानंतर दिवाळ सण जवळ आला की भावाला वाटतं की अरे माझ्या बहिणीसाठी काहीतरी साडी चोळी घ्यावी. भाऊ साडी घ्यायला निघाला, पण भाऊ जे लांबून त्याला धक्का मारतील त्याला काय म्हणते, भाऊ घेतो साडी भावजई देते धक्का, तुमच्या बहिणीला भारी साडी घेऊ नका.
क्या बात,
काय म्हणते, साडी घ्यायला चाललात ना जरा हलकीच घ्या, जास्त महागाची घ्यायची भानगडीत पडू नका. सध्या कोरोनाचं फार मोठं संकट आहे. पण तुम्हाला सांगते, बहीण त्याची आहे, साडी किती हजाराची घ्यायची हे त्याचं त्याला ठरवू द्या, तुम्ही त्यांच्यामध्ये मध्यस्थी करायला जायची नाही. आणि तुम्ही तुमच्या नंदबाईला म्हणजे तिला जर तुम्ही चांगली साडी घेऊ दिली नाही तर तुमची भाऊजाई देखील तुम्हाला चांगली साडी घेऊ देणार नाही, लक्षात ठेवा.
क्या बात.
देवाघरचा न्याय आहे जशास तसं. आणि मग अशा प्रकारे त्या भावाला बहिणीविषयी फार प्रेम असतं, पण कुणीतरी एखादी मुलगी येते आणि ती नाती तोडून जाते. आणि मग आताच्या काळामध्ये खरंच काही काही भावांना आपल्या बहिणीविषयी प्रेम नाही, माया नाही, त्यांचं प्रेम त्यांची माया कुठं गेली आहे का? आत्ताच्या काळात माया नाही ग भावाला, वाकडी केली वाट गेला सासुरवाडीला. कुठे जातो? सासऱ्याच्या घरी. सासऱ्याच्या घरी जायचंय, किती तयारी, सासुरवाडीला जायला गाडी वडली ताढली, बहिणीच्या गावा जाया यांची गाडी पंक्चर झाली. सासऱ्याच्या घरी जायचंय, किती आटापिटा, पण बहिणीच्या घरी जायला त्याला टाइम नसतो. पण इतका वाईटपणा करू नका. भाऊ बहिणीशी कितीही वाईट वागला ना, बहिणीला आपल्या भावाविषयी प्रेम असतंच. त्यानं तिला नाही भाऊबीज आणली, नाही साडी आणली तरी बहीण नाराज होत नाही, पण उलटा आपल्या भावाचं कौतुक सगळ्या गावाला सांगते. आयानो बायानो काय पाहता खेड्याला, सोन्याचं कुलूप माझ्या भावाच्या वाड्याला.
वा.
असतं का कधी? आणि जर असं तर चोरांनी ठेवलं असतं का? नाही. पण भावावर असणारं प्रेम, म्हणून आई बाप बहीण भावंड ही नाती, सगळी नाती फार महत्वाची आहे. नाती जपण्याचा या ठिकाणी प्रयत्न करा. आणि म्हणून सगळ्या या विश्वामध्ये आई बापासारखं, बहीण भावंडांसारखं श्रेष्ठ दैवत आणि आपल्यावर जीवन लावणारं नातं दुसरं कुणीच नाही.
ही जी बाकीची जी नाती आहेत ती काहीच कामाची नाही, रक्ताचं नातं हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. आणि म्हणून आज या ठिकाणी कैलासवासी हेमीबाई आप्पा राठोड या आईंना आपल्यातून जाऊन एक वर्ष या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे आणि त्या मातेला भावपूर्ण आदरांजली श्रद्धांजली वाहण्याकरता आपण सर्वजण या ठिकाणी पुन्हा एकदा जमलेलो आहोत. भगवंताच्या चरणी एकच प्रार्थना करूया की आमच्या आईंना भगवंत एक स्वर्गामध्ये चांगल्या ठिकाणी स्थान देव, ईश्वर त्यांच्या आत्म्याला चिरशांती देव अशी ईश्वरचरणी या ठिकाणी प्रार्थना करते. आईंच्या पश्चात त्यांची 2 मुलं आणि त्यांच्या 5 मुली, खूप मोठा असा परिवार आहे. खरंच आज ह्या आईच्या ज्या काही मुली आहे त्या या घरात आल्यानंतर आपल्या स्वागतासाठी असणारी आई आपल्या आज दारात दिसणार नाही. घराच्या कुठल्याही कोपऱ्यात जरी तुम्ही शोधलं तर ती आई आज आपल्यातून निघून गेलेली आहे. ती माता, ती आई मात्र आपल्याला दिसणार नाही. आमचे आदरणीय साहेबराव भाऊ राठोड आणि त्यांच्या सौभाग्यवती आमच्या सुमनताई राठोड या दोघांनी हा कार्यक्रम खूप सुंदर प्रकारे आयोजित केला. एवढ्या लांबून मला या कार्यक्रमाकरता आमंत्रित केलं. खरंच आमच्या भाऊंचे खूप मोठे मनपूर्वक आभार मानेल. सामाजिक, आध्यात्मिक, राजकीय सगळ्या कामामध्ये आमच्या साहेबराव भाऊंचा खूप मोठा वाटा आहे आणि भगवंत अशीच चांगले कार्य त्यांच्या हातून घडून घेऊ. कारण आई गेले तेव्हा देखील 13 दिवस त्यांनी या ठिकाणी कीर्तनाचे, भजनाचे खूप चांगले असे कार्यक्रम आयोजित केले होते. निश्चितच अशी मुलं जर जन्माला आली तर निश्चितच आई बापाची सेवा करणारी चांगली मुलं जर जन्माला आली, ऐसा पुत्र देगा गोंडा त्याचा तिन्ही लोकी झेंडा, पुत्र असावे तर असे. भाऊंना द्यावे तेवढे धन्यवाद, त्यांच्या परिवाराला द्यावे तेवढे धन्यवाद थोडेच आहेत. हा कार्यक्रम करण्याकरता आमचे भगीनाथ भाऊ राठोड यांनी देखील खूप चांगल्या प्रकारचं सहकार्य केलं, त्यांचे देखील मनपूर्वक या ठिकाणी आभार मानते. अगदी साहेबराव भाऊ कालपासून म्हणजे त्यांना झोपच नाही, मला मुंबईवरून यायचं म्हटल्यानंतर त्यांनाही फार टेन्शन. पहाटे 4 वाजल्यापासून माझ्याशी कॉन्टॅक्ट करत होते, ताई निघाल्या का? पण आम्ही रात्री जवळजवळ 11:30ला भिवंडीवरून निघालो आणि कंप्लीट 7 वाजता आपल्या गावात पोहोचलो. आल्यानंतर थोडासा आराम, चहा पाणी, नाश्ता. खूप चांगली माणसं घरातली आहेत, खूप चांगल्या प्रकारे सोय केली. माझ्या सगळ्या माता भगिनींचे मनपूर्वक आभार मानेल. आजची जी काही कीर्तन रूपी सेवा आपल्या परिसरातले आदरणीय हरिभक्त परायण शिवशाहीर विनोद सम्राट रामेश्वर महाराज मगर यांच्या विनंतीला मान देऊन महाराजांचा देखील या कार्यक्रमाच्या निमित्ताने पहिलाच परिचय झाला. आणि मी मगाशीच म्हटलं, महाराजांना सांगितलं की नियोजन चांगलं करा. ते म्हटले ताई माझा परिचय नव्हता, पण ते म्हटले ताई मी स्वतः कीर्तनकार आहे, नियोजनात तुम्हाला कुठेच कमी पडणार नाही. अगदी बोलल्यासारखं तुम्ही वचन पाळलं, तुमचे या ठिकाणी मनपूर्वक आभार. आवाजही फार गोड आहे, सुंदर प्रकारे गायन केलं, तुमचे या ठिकाणी मनपूर्वक आभार मानते. आदरणीय हरिभक्त परायण तळेकर महाराज, आपलाही आवाज फार गोड आहे, खूप आनंद वाटला.
तळेकर महाराज.
असे गायक जर असतील तर अजूनही 4-2 तास कीर्तन केलं तरी मला टेन्शन नाही. आणि इकडे असलेले आमचे महाराज, आपण देखील खूप सुंदर प्रकारे सेवा दिली. सगळ्या टाळकऱ्यांचे आभार. आता मला काही तुमचा परिचय नाही, तुमच्या तालुक्यात तुमच्या परिसरात मी पहिल्यांदाच आले आणि हा योग केवळ आमच्या साहेबराव भाऊंच्यामुळे आणि मगर महाराजांच्यामुळे आला. त्यांच्याही मनापासून हा हा, यूट्यूबला कार्यक्रम भरपूर आहेत, हा तुम्ही तिथे ऐकले असतील. या कार्यक्रमाकरता ज्यांनी 2 तास खूप सुंदर प्रकारे मृदुंगाची सेवा दिली ते आपल्या परिसराचं भूषण आदरणीय हरिभक्त परायण हा अमोल महाराज हा आदाने यांनी खूप सुंदर प्रकारे मृदुंगाची सेवा दिली.
अमोल महाराज, अमोल महाराज आधाने, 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 आधाने.
महाराजांनी सांगितलं मृदुंगाचार्य एक नंबरच राहील ताई, काळजी करायची नाही. पण खरंच आपल्या परिसरामध्ये इतका सुंदर मृदुंगाचार्य आहे, त्यांच्याकरता जरा टाळ्या वाजवावा. खूप त्यांचे या ठिकाणी मनपूर्वक आभार. माझ्या बरोबर आलेले नेहमीच माझ्या कार्यक्रमाला असतात ते आमच्या भिवंडी तालुक्याचं ठाणे जिल्ह्याचं भूषण आमच्या आदरणीय हरिभक्त परायण तेजस महाराज मडवी, त्यांचंही महाराष्ट्रात खूप मोठं नाव आहे. या ठिकाणी आले, 2 तास खूप सुंदर प्रकारे सेवा दिली, तुम्ही बघितलंच असेल. महाराजांचे या ठिकाणी मनपूर्वक आभार मानते. हार्मोनियमची सेवा ज्यांनी दिली त्या आमचे महाराज, त्यांचे या ठिकाणी मनपूर्वक आभार मानते.
चैनल.
या कार्यक्रमाकरता विनेकरी महाराज 2 तास सेवा दिली, त्यांचे आभार. आणि आमचा गोड सुंदर आवाज तुमच्यापर्यंत ज्यांनी पोहोचवला ते सिस्टीमवाले दादा, खरंच इतकं सुंदर ऑपरेटिंग तुम्ही केलं, अप्रतिम. काय बोलावं तुमच्या ऑपरेटिंगला, इतका सुंदर आवाज दिला. अशी सिस्टीम असेल तर आम्हालाही गायन करायला टेन्शन नाही. वा, म्हणजे किती अभ्यास आहे त्यांचा ऑपरेटिंगमध्ये, खूप सुंदर ऑपरेटिंगवाले आहात, म्हणून तुमचेही आभार. कारण याचं सिस्टीमचं नावच आहे माऊली सिस्टीम, म्हणजे भगवंताची कृपाच तुमच्यावर आहे, म्हणून तुमचे या ठिकाणी मनपूर्वक आभार मानेल.
वा,
या कार्यक्रमाकरता माझे पती श्री आदरणीय श्री प्रकाश पांडुरंग पाटील, वडूनवघर तालुका भिवंडी. माझे मिस्टर भिवंडी तालुक्यामध्ये वडूनवघर गावचे 10 वर्ष जवळजवळ ते सरपंच होते, आता ग्रामपंचायतमध्ये ते सदस्य आहेत. म्हणजे ते राजकारणात आहे, मी परमार्थात आहे, पण साथ देतात, याला फार मोठी किंमत आहे.
क्या बात है, टाळी.
आणि माझी छोटीशी मुलगी 3 वर्षाची, आमची ध्येया पाटील, तिचं नाव ध्येया आहे. आणि माझे नगर जिल्ह्यामध्ये मुलींची वारकरी शिक्षण संस्था आहे, मी त्यालाही नाव दिले ध्येयपूर्ती संत मुक्ताई मुलींची वारकरी शिक्षण संस्था. माझ्या मुलीच्या नावानेच मी ती सुरू केली. त्या संस्थेतलीच माझी विद्यार्थिनी कृपाली चिकणे या ठिकाणी आली, तिचे या ठिकाणी मनपूर्वक आभार मानेल. तुम्ही सगळा श्रोतवर्ग या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित झालात. आणि खरंच म्हणजे हे वातावरण जर बघितलं, लोक एकत्रित येण्याचं वातावरण नाहीये, पण आपल्याला हा आनंद आहे म्हणून आपण सर्वजण या ठिकाणी आलात आणि सुंदर प्रकारे सर्वांनी ही कीर्तनरूपी सेवा श्रवण केली. आपल्या सगळ्या श्रवणकर्त्यांचे मनपूर्वक आभार मानेल. समोर बसलेली माझी वारकरी संप्रदायातील वारकरी मंडळी, आमचे जे महाराज लोक आहेत, भाऊ आहेत समोर, म्हणजे ही माणसं जर बघितली खरंच तुम्ही सगळे अभ्यासू आहात. तुमच्या समोर माझ्यासारखीने कीर्तन करायचं म्हणजे फार मोठी परीक्षा होती. आपल्या सगळ्यांच्या ठिकाणी मनपूर्वक आभार मानेल. ज्यांनी या ठिकाणी 2 तास या कार्यक्रमाचं शूटिंग केलं ते मराठी हॉटस्पॉट, ऐका मंडळी ऐका नाही का, त्यांचं वाक्य फार छान आहे, मराठी हॉटस्पॉट.
हॉटस्पॉट औरंगाबाद. <laughs> क्या
म्हणजे माझ्याही भिवंडी तालुक्यामध्ये माझ्या गावात जेव्हा सप्ताह झाला तेव्हा तुमचे शूटिंगवाले तिथंही आले होते आणि आजही तुम्ही इथं आलात, तुमचे मनपूर्वक आभार मानते. फक्त चांगलं दाखवण्याचा प्रयत्न करा, क्लिअरिटी. आपले या ठिकाणी मनपूर्वक आभार मानेल. आणि बोलताना जर काही चुकलं असेल तर क्षमा असावी, जे काही चांगलं असेल ते तुम्ही घेण्याचा प्रयत्न करा. झालेली सेवा विठ्ठल रुक्मिणीच्या चरणी समर्पित करते. 2च मिनिटामध्ये फक्त भैरवी म्हणा, सरळ सरळ कीर्तन रूपी सेवा संपेल. 2. हा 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 बस तेजस बस, सरळ घ्या. 2. असावे सादर देवावरी भार घालोणिया. तुकोबाराय म्हणतात दुःखाचा भार सरळ देवावर घाला. देवावर जर भार घातला भगवान परमात्मा तुमचं दुःख हलकं केल्याशिवाय राहणार नाही. एक सुंदर उदाहरण तुम्हाला सांगेल का, भगवान परमात्मा देव जो आहे प्रत्येक संकटातून तारणारा तो भगवान परमात्मा आहे. म्हणून सगळ्यांना विसरा पण भगवान परमात्म्याला मात्र कधी विसरायचं नाही. काही काही लोकांना सकाळी सकाळी देवपूजा करायची म्हटली का फार कंटाळा येतो. म्हणजे चहाची कप बशी वाजली का लगेच घालील लोटांगण, अशी आपली गंमत आहे. पण म्हणजे सकाळी सकाळी माणसाने जरा थोडीफार देवपूजा करावी, देवाचं नामचिंतन करावं. आणि ज्या लोकांना देवपूजेचा कंटाळा आहे ना त्यांच्या कुटुंबातला एखादा माणूस गेला म्हणतात बरं झालं 10 दिवस सुटलो आता, अशी कंडिशन आहे. पण देवपूजेचा कंटाळा करू नका. आपण कितीही देवाला विसरण्याचा प्रयत्न केला पण भगवंत मात्र आपल्या भक्ताला विसरत नाही. देवाचं पहिलं कार्य भक्ता राखे पायापासी दुर्जनासी सहारी, नाही का. भक्ताचं रक्षण करणं हे देवाचं कार्य आहे. म्हणून आपण देवाला कितीही विसरण्याचा प्रयत्न करा. आषाढी यात्रेच्या निमित्ताने एक वारकरी बाबा पंढरपूरला निघाले. त्यांना आपल्या मुलाला सांगितलं, बाळा पंढरपूरच्या आषाढीची वारी आहे, मी जरा 2-4 दिवस पंढरपूरला चाललो, तू काय कर पहाटे 4ला उठून जरा देवपूजा करत जा. मुलगा म्हटला, बाबा पहाटे 4ला उठणं वगैरे मला काही जमणार नाही आणि मी काय देवपूजा करणार नाही. बाबा म्हटले, बाळा असं नको करू, अरे मी 50 वर्षापासून देवपूजा करतोय, पण 4-5 दिवस जर तर खंड पडला तर एवढ्या वर्ष केलेली देवपूजा फुकट जाईल. मुलगा म्हटला, ठीक आहे बाबा तुम्ही पंढरपूरला जा, मी बरोबर घरी देवपूजा करतो. आता बाप पंढरपूरला निघून गेला. बाप गेल्यानंतर बिचारी आई तिला काळजी, मुलगा उठतो की नाही, देवपूजा करतो की नाही, ती बिचारी रात्रभर जागी. पहाटे 4ला उठली, मुलाला म्हटली, उठ बाळा, अरे 4 वाजले, पटकन जरा देवपूजा करून घे. मुलगा म्हटला, काय गाई, अगं पहाटे 4ची चांगली साखर झोपेची वेळ आणि सारखी कटकट लावली, देवपूजा कर देवपूजा करील करीन 9-10 वाजता. आई म्हटली, बाळा असं नाही, देवाला कटकट म्हणू नये. मुलगा कटकट म्हटल्याबरोबर आई रागाच्या भरात उठली, तिने एक त्याच्या ताडकन थोबाडीत मारली. एवढी जोरात थोबाडीत मारल्याबरोबर त्याला असा राग आला. रागाच्या भरामध्ये सकाळी सकाळी उठला, रागा रागाने डायरेक्ट आपल्या सासूरवाडीलाच निघून गेला. आता सासूबाई पहाटे पहाटे दारात उभी होती आणि तिनं जावयाला लांबूनच पाहिलं, म्हटली, जावई बापू, अहो बरं झालं देवानं तुम्हाला पाठवलं, अहो बरं झालं पंढरीच्या पांडुरंगाने तुम्हाला पाठवलं. जावई म्हटला, सासूबाई अहो सकाळी सकाळी 6 वाजता एवढं कौतुक कशा करता चाललंय, देवानं पाठवलं पांडुरंगानं पाठवलं. म्हटली, कसं आहे ना जावई बापू, काल तुमचे वडील आमच्या घरी आले, तुमच्या सासऱ्यांना अगदी जबरदस्तीने पंढरपूरला घेऊन गेले, आज आषाढी एकादशी आहे, मला कालपासून चिंता पडली होती, देवपूजा कोण करेल देवपूजा कोण करेल. म्हटली बरं झालं टाइमावरच आला.
आता म्हटलं तिकडून सुटलो आणि इकडे आलो. आता सासू म्हटल्यावर नाही म्हणता येत नाही. पहाटे 4ला सासूबाईंनी उठवलं, जावईनं देवपूजा करायला सुरुवात केली. सासूबाईने अगोदरच सुगंधी फुले, सुगंधी अगरबत्त्या, सुगंधी अत्तर, सगळ्या काही सुगंधी सुगंधी सामान दिलं आणि जावई बापून देवपूजा करायला सुरुवात केली. तेवढ्या शेजारी बाई आली, ती म्हटली का हो तुम्ही रोज देवपूजा करता पण आज इतका सुगंध कसला येतोय? म्हटली कसं आहे ना, काल आमचे हे पंढरपूरला गेले, योगायोगानं जावई आले, मग जावयाची देवपूजा म्हणजे सगळ्या कशा हायफाय गोष्टी पाहिजे. म्हटली काय ग तुझे जावई देवपूजा पण करतात? म्हटली हो, अगदी उत्तम प्रकारे, अगदी छान प्रकारे. मग म्हटली बरं झालं, आमचे हे पण कालच पंढरपूरला गेलेत, जरा तुझी पूजा झाली का माझी पण करायला पाठव. यानं ऐकलं, हा म्हटलं आता काय देवपूजा सोडत नाही, रोज पहाटे 4ला उठायचं, या 2-4 घरची देवपूजा करायची, त्यापेक्षा म्हटलं मी जातो आणि एखाद्या विहिरीमध्ये जीव देतो. इतका देवपूजेला कंटाळा आला. रागाच्या भरामध्ये सकाळी सकाळी उठला, रागा रागाने विहिरीकडे चालला, विहिरीजवळ गेला, जीव देणार. शेतकरी म्हटला अरे थांब, माझ्या विहिरीमध्ये कशाला जीव देतोस? तुला जर संसाराचा कंटाळा आला असेल ना, कामाचा कंटाळा आला असेल ना, तर माझ्या घरी चल, मी तुला कुठलंच काम सांगणार नाही. 2 टाइम नाश्ता, 2 टाइम जेवण, 2 टाइम चहा, दिवसभर आराम, फक्त एकाच काम करायचं, रोज पहाटे 4 वाजता उठून देवपूजा. काय चाले महाराज, नाही नाही आधी अंती अवसान, आपुला तो एक देव करुणी घ्यावा. नाही का तुकोबाराय म्हणतात, बाबांनो जन्माला आले, हिंदू धर्मामध्ये 33 कोटी देव आहे, पण सगळेच नाही, आपुला तो एक, अनेक असं म्हटलंय का? अजिबात नाही. कुठला तरी एकाच भगवान परमात्मा आपला करा आणि एक परमात्मा आपला केल्याशिवाय तेने विन जीवा सुख न हे, त्याशिवाय तुम्हाला आम्हाला या संसारामध्ये सुख मिळणार नाही. कारण महाराजांनी म्हटलं, प्रत्येकाला वाटतं हा सुखी तो सुखी, पण रामदास स्वामी वर्णन करतात, जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तूच शोधून पाहे. या जगामध्ये कोणी सुखी नाही, पण प्रत्येकाचा एक गैरसमज आहे, माझ्या शेजारचा फार सुखी मी फार दुःखी. एका गावात शेजारी शेजारी 2 घरं होती, त्या 2 घरांची कंडिशन अशी, एका बाईचा नवरा घरामध्ये आला का दोघा नवरा बायकोची सारखी भांडण, त्यांच्यामध्ये आयुष्यभर शिव्यांशिवाय दुसरं बोलणंच नाही. आणि दुसऱ्या बाईचा नवरा असा होता, तिचा नवरा घरामध्ये आला का त्या घरातून फक्त हसण्याचाच आवाज यायचा. ही बाई म्हणायची कुठून माझ्या नशिबाला पडला, घरात आला की सारखा भांडतो, सारखा शिव्या देतो, याला चांगलं बोलताच येत नाही. आणि शेजारी बाईचा नवरा किती हसतो. तिनं ठरवलं, आता म्हटली महाराष्ट्र शासनानं आपल्याला 50% आरक्षण दिले, म्हटली आता इथून पुढे नवऱ्याला घाबरायचं.
किती जोरात नाही म्हटल्या बघा, आता उद्यापासून तुमचं काही खरं नाही. तिने ठरवलं, म्हटले आता नवऱ्याला घाबरायचंच नाही. संध्याकाळी नवरा घरामध्ये आला, त्यानं भांडायला सुरुवात केली का त्याला उलट बोलायचं. संध्याकाळी नवरा घरामध्ये आला, त्यानं सवयीप्रमाणे भांडायला सुरुवात केली. ती म्हटली, का हो रोज घरात आले की मला सारखे शिव्या देता, मारता, तुम्हाला नीट बोलताच येत नाही का, चांगलं हसताच येत नाही का? जरा शेजारच्या घरात जा आणि तुमच्या त्या मित्राचा हसायचा आदर्श घेऊन या. नवऱ्याने विचार केला, अरे बायको एवढ्या वर्षात कधी नाही बोलली, आज बोलली, हिच्या बोलण्यात काहीतरी तथ्य आहे. शेजारच्या घरात गेला आणि म्हटला, मित्रा अरे आम्ही दोघं नवरा बायको रात्रंदिवस भांडतो, तुम्ही दोघे सारखे हसता, बरं हसण्यासाठी करता तरी काय आम्हालाही सांगा, म्हणजे आम्ही पण थोडं थोडं हसत जाऊ. म्हटलं मित्रा तुला ऐकायचंय हाय ते बरे. म्हटले कसं आहे ना, तुम्ही दोघे जण भांडता, आम्ही दोघे हसतो, याला कारण एकच आहे. म्हटलं माझं ना माझ्या बायकोचं भांडण झालं का माझी बायको माझ्या पाठीमागे लगेच लाटणं घेऊन लागते, चपात्या लाटायचं, लाटणं घेऊन पाठीमागे लागली का मी जोरात पळतो, मी पळालो की मला लाटणं फेकून मारते, लागलं का ती हसते आणि हुकलं का म्हटलं मी हसतो. म्हटलं आपलं बरं आहे, तुमची लाटण्याची मारामारी कमीत कमी आपल्या शिव्या तरी. म्हणजे प्रत्येकाला असं वाटतं त्यांचा संसार त्यांचा प्रपंच सुखाचा आहे, पण कुणाचाही संसार कोणाचाही प्रपंच सुखाचा नाही. दुःख बांधवडी बांधवडी आहे हा संसार. हा संसार मुळातच दुःखरूप आहे, म्हणून या संसारामध्ये कुठल्याही प्रकारचं सुख तुम्हाला आम्हाला या जगामध्ये शोधून मिळणार नाही. आणि म्हणून महाराज म्हणतात, जी लोक जन्माला आल्यानंतर देवाचं नामचिंतन करत नाही ना, त्यांचा जन्म फुकट गेला असं समजा. कारण तुम्ही जन्माला आले आणि देवाचं चिंतनच नाही केलं तर नरकाची प्राप्ती ही तुम्हाला निश्चित आहे. कारण महाराजांनी म्हटले, मग संत महात्मे तुम्हाला एवढ्या तळतळीने सांगतात बाबांनो का तुम्ही देवाचं चिंतन करा. बरं तुकोबाराय कधी कधी म्हणतात, लागोन या पाया, मी पाया पडतो तुमच्या.
तो तुम्हाला
आपण एखाद्या माणसाच्या कधी पाया पडतो? एखाद्या माणसाचं आपलं एखाद्या माणसाकडे अर्जंट काम असेल, तो आपल्यापेक्षा वयानं लहान जरी असला, आपण म्हणतो बाबा पाया पडतो रे, पण माझं एवढं काम कर. तसं तुकोबारायांना काय त्यांच्या जमिनीवर आपल्या सह्या घ्यायच्या आहे का? आपण त्यांना वारसदार आहोत का? नाही. पण तरी तुकोबाराय म्हणतात, लागोन या पाया विनवितो तुम्हाला. कशा करता पाया पडतात, कशा करता विनवतात? कर टाळी बोला मुखी नाम. एकच तळमळ आहे, एकच विनंती आहे, हातानं टाळी आणि मुखानं परमेश्वराचं नामचिंतन. कारण संत महात्म्यांना माहितीये, आपण जर देवाचं नामचिंतन केलं नाही तर ज्ञानोबाराय म्हणतात, तुमची ज्ञानोबाराय हरिपाठामध्ये वर्णन करतात, हरिवीन जन्म नरकाची पैजाना यमाचा पाहुणा प्राणी होय.
यमाचा प्राणी होय.
देवाचं नामचिंतन केलं नाही तर नरकात गेल्याशिवाय राहणार नाही. यमाचा पाहुणा प्राणी होय. तुम्ही यमाचे देखील पाहुणे लवकर झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून यमाचा पाहुणा जर व्हायचा नसेल तर हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा. पुण्याची गणना कोण करी. म्हणून तुकोबाराय म्हणतात, आलिया भोगासी असावे सादर, देवावरी भार घालून या. बरं, काही साधकांनी तुकोबारायांना प्रश्न केला, तुकोबाराय तुम्ही म्हणता की जन्माला आल्यानंतर आपल्या संसाराचा जो भार आहे तो तुम्ही देवावर घाला. बरं, आम्ही आमच्या संसाराचा भार देवावर घालू, तुम्ही सांगता देवाचं भजन करा, देवाचं कीर्तन करा, तुमच्या म्हणण्यानुसार आम्ही आषाढी कार्तिकेला आळंदीला काय, पंढरपूरला काय, त्र्यंबकेश्वरला काय, सगळीकडे आम्ही जाणार, पण आम्ही गेल्यानंतर आमच्या घरची जबाबदारी कोण घेणार? तुकोबाराय म्हणतात, पाळनाची नाही चिंता ठावरिता देवाचा. तुम्ही तुमच्या संसाराचा भार भगवंतावर टाकून जर तुम्ही तीर्थयात्रेला जर गेलात तर तुमच्या घरची जबाबदारी वा. मग तो कृपा सिंधू निवारी साकडे येरती बापुडे काय रंक. महाराज म्हणतात, आपण आपल्या भोगाचा भार जर देवावर घातला, भगवान परमात्मा कृपा सिंधू म्हणजे कृपेचा सागर असा भगवान परमात्मा येरती बापुडे काय रंक, आपल्या भक्तावर कृपा करताना माझा भक्त लहान आहे, मोठा आहे, गरीब आहे, श्रीमंत आहे, याचा मुळीच माझा भगवान परमात्मा भेदभाव करत नाही. कुठल्याही भक्तावर आपली कृपा करतो, पण कुठल्या भक्तावर करतो, जो भक्त त्याचं मनापासून चिंतन करेल. एकदा सगळ्यांनी मोठ्या प्रेमानं हातानं टाळी आणि मुखानं परमेश्वराचं नामचिंतन करा. विठोबा
कुमाये
हो
जय जय विठोबा रखुमाये
विठोबा रखुमाई
हरे विठोबा रखुमाये विठोबा रखुमाये विठोबा रखुमाये जय विठोबा रखुमाये
पार कुमार पार चला चला
जय जय विठोबा रखुमाये
विठोबा रखुमाये चला चला लवकर चला
विठोबा रखुमाये चला विठोबा रखुमाये
विठोबा रखुमाये
विठोबा रखुमाये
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 विठोबा रखुमाये
विठोबा रखुमाये विठोबा रखुमाये
रखुमाये विठोबा रखुमाये
विठोबा रखुमाये
रखुमाये
विठोबा रखुमाये
रखुमाये
विठोबा रखुमाये
रखुमाये
विठोबा रखुमाये
विठोबा रखुमाई.
जय विठोबा रखुमाई.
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 रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई. जय जय विठोबा रखुमाई. आ जय जय विठोबा रखुमाई. जय जय विठोबा रखुमाई. जय जय विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई. हरे हरे विठोबा रखुमाई.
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 विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई.
विठोबा
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
हरे विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
Marathi hotspot. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.